सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघासाठी महायुतीच्या वतीने केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. उमेदवारी अर्ज दाखल करून पाच दिवस उलटले तरी शिवसेना व भाजप यांच्यात अद्याप समन्वय साधलेला पाहायला मिळत नाहीये. याच पार्श्वभूमीवर कुडाळ तालुक्यातील महालक्ष्मी सभागृहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत समन्वय बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीसाठी उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत तसेच स्वतः पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आंग्रे, शिवसेना जिल्हा संघटक रुपेश पावसकर, शिवसेना महिला जिल्हाप्रमुख वर्षा कुडाळकर या उपस्थित राहिल्या असून मोठ्या संख्येने जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गट पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहिले. मात्र या बैठकीला प्रसारमाध्यमांना दूर ठेवण्यात आलं असून समन्वय बैठक बंद दाराआड सुरू करण्यात आली आहे. सात मेला सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया राबवली जाणार असून अवघे पंधरा दिवस बाकी असताना अजूनही शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पार्टी यांच्यात समन्वय बैठका सुरू असल्यानं या बैठकीत तरी तोडगा निघतोय का हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.